मी अम, जेव्हा तुमच्या ॲडव्हेंचर्स बद्दल वाचत होते तेव्हा एकांचं आर्टिकल वाचलं ज्यांनी तुमचा तुमचा किंवा तुमच्या भावाचा इंटरव्ह्यू घेतला असेल as soon as you came back. म्हणून मी ऑडियन्ससाठी इंग्लिशमध्ये आहे पण पटकन वाचते. So this is Mahendra saying, my eyes were very painful and watery. I almost cried from the discomfort. It was the most painful night of my life. Adding to the stress was I had no idea what had happened to Hitendra. Moving at a gentler pace than Mahendra, by the time Hitendra got to the upper parts of the summit push, traffic jam had set in. It meant slow progress. While he was otherwise all right, the longer time spent also meant his goggles started to ice up. He must have removed them and tried to rub the ice off. By the time he reached the summit, Hitendra was totally snowblind. He couldn't see anything, but the Sherpa told him where to keep his feet and helped him climb down. Despite all of this, there were instances when Mahendra was unable to see and slipped and fell. His down suit got torn. Mahendra took approximately seven hours to reach Camp four from the summit. Hitendra took nineteen hours. From Camp four to Camp four, Hitendra's summit day spanned roughly twenty-nine hours.
तर मी जेव्हा निघाय मी माझा भाऊ तयार होत होतो निघता निघण्यासाठी, तर असं झालं की तयार होताना एक माझा प्रत्येकाचा एक शेर्पा असतो.
Hmm.
माझा पण शेर्पा होता, महेंद्राचा वेगळा शेर्पा होता, एक दुसरा क्लाइंबर होता त्याचा एक शेर्पा होता.
Of course.
तर तो असाच बसला होता, तो म्हणे अरे यार मेरा गॉगल तुट गया. मी तयार होत होतो आणि मी ते ऐकलं. मी विचार केला की याचा गॉगल तुटला म्हणजे याला इथनं परत जावं लागणार आहे. त्याचं ते प्रोफेशन आहे, माझी ही हाऊस आहे, त्याला पुढचं काम ह्या सक्सेसवर मिळणार आहे. आणि प्रत्येक क्लाइंबरकडे दोन गॉगल असतात, माझ्याकडे पण होते. आणि मग मला ते खटकन बॅग काढली आणि माझा दुसरा गॉगल त्याला देऊन टाकला. आणि मग आम्ही चालायला सुरुवात केली. मी विसरून नाही गेलो. आणि कुठेतरी वाटेत असं झालं की तुमची जेव्हा विजन खूप कमी होते तर आम्हाला रोप लावलेला असतो, पण तो काही सलग नसतो. तो शंभर शंभर मीटर किंवा ऐंशी मीटर सत्तर मीटरला स्टेशन असतो, तिथे चेंज होतो, दुसरा रोप असतो. तर तुम्हाला ह्या रोपवरनं अनक्लिप करावं लागतं स्वतःला आणि पुढच्या रोपला क्लिप करावं लागतं.
बर बर.
आणि ते तुम्ही दोन तीन ग्लोव्ह घातलेले असतात, गॉगल, ते हुड, ते सगळंच, तर विजन फार आणि रात्र. तर याच्यामध्ये मी एका ठिकाणी गॉगल असा डोक्यावर केला आणि ते कन्फर्म केलं की आपण बरोबर क्लिप केलंय का नाही. आणि नंतर एक चार पाच पावलं मी खाली करायचं विसरून गेलो. आणि मग त्याच्यावर तोपर्यंत त्याचा कार्यक्रम झालेला होता.
चार पाच पावलं फक्त.
म्हणजे हा, त्याच्यावर एक बारीक लेअर तयार झाला. मला दोन चॉईस होते, परत यायचे किंवा वर जायचं. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण रात्रीची वेळ आहे, सकाळ सकाळपर्यंत पोहोचून जाऊ, तोपर्यंत अर्ध क्लाइंब झालेलंच आहे आणि वेदर छान आहे सगळं.
हम्म, हम्म.
तर आम्ही गेलो वरती, समिटही झालं, सगळं छान झालं. आणि परत येताना असं झालं की मला महेंद्र भेटला. मी त्याला म्हटलं जा तू कॅम्प फोरवर, पण थांबू नको म्हटलं, तू डायरेक्ट कॅम्प टूला जा खाली, मी सबमिट करून येतो लगेच. तो गेला खाली. मग मी सबमिट केलं, फोटो वगैरे काढले आम्ही, सगळं व्यवस्थित झालं आणि उतरायला लागलो. तर एक शंभर मीटरच उतरलो असेल, तर मला माझ्या डोळ्यासमोर मला सगळं पांढरं, म्हणजे मी मला असं वाटलं की आपण चुकीच्या डायरेक्शनने चाललो का. मी माझ्या शेर्पाला म्हटलं अरे आपण कॉर्नायसिसला हिट करतोय का. कॉर्नायसिस म्हणजे एक आईसची अशी वॉल तयार झाली असते, तर कुठे चाललो आपण, तर कॉर्नायसिसला हिट करतो. तो म्हणे नाही आपण बरोबर चाललो. मग मला लक्षात आलं की अरे आपल्याला दिसत नाहीये, आपल्या पुढे सगळं पांढरं झालंय.
ओह!
आणि बिंग अ डॉक्टर मला पटकन लक्षात आलं की आपल्याला स्नो ब्लाइंडनेस बसलाय.
हो. म्हणजे असं वन इमॅजिन्स की काही दिसत नाही की काळं असतं ना, पण तुम्हाला पांढरं दिसतं म्हणजे त्यावेळेला. ओके.
स्नो ब्लाइंडनेस मध्ये तुम्हाला सगळं पांढरं दिसतं.
हां. ओके.
मला पटकन लक्षात आलं, म्हटलं अरे ही गडबड झाली, म्हटलं आता स्नो ब्लाइंडनेस बसलाय आपल्याला.
हां.
मग मी तिथे बसून घेतलं. मी शेर्पाला म्हटलं की हे बघ, तुझा म्हटलं आता I am happy here, हे उतरणं शक्य नाही म्हटलं, ब्लाइंड फोल्डेड, तर why you are risking your life, you go, I don't have any regret, I am happy, I sit here.
अरे बापरे!
कारण ब्लाइंडली उतरणार कसं ते
हो.
समिटवरनं. मी बसलो, पण जसं आपण म्हणतो ना की कशाचंच तुम्हाला दुःख, भीती किंवा असं काही वाटत नाही त्या क्षणी, तुमची इच्छा पूर्ण झालेली असते. मे बी थोडा तो वेदरचा इफेक्ट असतो, थोडा ऑक्सिजनचा इफेक्ट असतो थोडा, but you feel little light, you feel you know you are beyond most of the things. आणि मग मी बसल्या बसल्या असंच सगळेच विचार मग डोक्यात येतात आपल्या. माझा शेर्पा तर कावरा बावरा झाला, त्याची ती मला कलकल लक्षात येत होती. बाकीचे क्लाइंबर कोणी वर चाललेत, कोणी खाली चाललेत. तर हे सगळं मी तिथे बसलो शांतपणे माझ्यासमोर. एवढीशी जागा असते तिथे, चार पाच फुटामधली सगळी गणगण आहे तुमच्या समोर त्या रिजवर.
This is this is you've climbed down hundred meters or so.
हा, अजून हिलरी स्टेप पण क्रॉस करायची होती, उतरायची.
Okay.
आणि कॅम्प फोर पर्यंत समिट, साऊथ समिट आणि बाल्कनी करून कॅम्प फोरला, मग कॅम्प फोर वरनं कधी खाली जाणार तुम्ही, म्हटलं हे शक्यच नाहीये. आणि मध्ये पडू शकता ना तुम्ही कुठेही म्हणजे. पण मग मुलगा जो आहे, जो आता त्यावेळेस म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये तो सोळा वर्षाचा होता, सतरा वर्षाचा.
तो जेव्हा जन्मला तेव्हा त्याला दुसऱ्या म्हणजे बारा तासाच्या आत व्हेंटिलेटरवर ठेवावं लागलं होतं आणि तो तीन दिवस व्हेंटिलेटरवर होता आणि मी सतत तीन दिवस त्याच्या आयसीयू मध्येच त्याच्या बाजूला होतो. मग मी म्हणलं, अरे यार, हा बारा तासाचा अवघ्या वयाच्या वेळेस तीन दिवस व्हेंटिलेटरवर फाईट केला याने. त्यावेळेस त्याने रिसेंटलीच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सेट केला होता काश्मीर टू कन्याकुमारी सायकलिंगचा आठ दिवस.
हां.
तर म्हणलं, हा व्यक्ती बारा तासाच्या वयाला तीन दिवस व्हेंटिलेटरवर होता, त्याच्यानंतर बाहेर आला आणि मागे वळून पाहिलं नाही आणि आता गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सेट केलं.
हं. हं.
तर I have no reason to sit here without trying. I need to try, I need to do something. आणि मी ताडकन उठलो आणि शेर्पाला म्हटलं, चलो नीचे जाते. शेर्पा ने हा बदल बघितला आणि तोही एक्साइट झाला. तो म्हणला, हा जाते सर. म्हटलं, लेकिन कैसे जाएंगे? जाएंगे. म्हटलं, चल चल. मी विचार केला की इथे बसून तर मी असंही दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत माझं मी लाकडामध्ये कन्वर्ट होणार आहे. I am going to be as hard as wood in this cold weather at that altitude.
हं.
Mess काय होणार, पडून पडणार कुठेतरी दरीमध्ये, पण ट्राय तर केला पाहिजे. उठलो आणि पडलो, उठलो आणि पडलो. ते उभं राहून ते दिसायचंच नाही ना, काय पाऊल कुठे टाकतोय आपण.
हं.
माझा शेर्पा सांगायचा की आता उतार आहे, थोडं हे आहे. तर असे सहा पाच सात वेळा झालं ते उठून उभं राहायचं, चालायचं, पडायचं, उठायचं, चालायचं, पडायचं. पण हळूहळू मग बाम सरांनी दिलेली शिकवण की निसर्गाशी तुम्ही बोलायला लागा, तुम्ही सगळ्यांशीच बोलू शकतात, हे त्यांनी एक शिकवलं होतं. तुम्ही सगळ्यांशी एक संध होऊ शकता, you just need to communicate with them. मग मी हळूहळू एव्हरेस्टशीच बोलायला लागलो आणि मग मी फक्त हिल ठेवायचो आणि हळूहळू टो खाली आणायचो, म्हणजे मला ग्रेडियंट कळायचं.
हां. <chuckles>
आणि मग अशी पावलं टाकायला लागलो. मग मला हळूहळू वाऱ्याच्या आवाजाकडे पण माझं लक्ष जायला लागलं. मग वाऱ्याच्या आवाजावरून माझ्या लक्षात यायला लागलं की कुठल्या साईडला व्हॅली आहे, कुठल्या साईडला कॉर्नायसेस आहे.
आ.
आणि असं करत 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 दर मजल करत म्हटलं आपण हिलरी स्टेप पर्यंत तर जाऊ, हिलरी स्टेप तर शक्य नाही, तिथे पडू फार तर फार काय होणार आहे हे असं इथे बसण्यापेक्षा. तर मी शेर्पाच्या मागे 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 चालत राहिलो.
हं.
तो माझी आमचा सेल्फ अँकर असतो, तो क्लिक करायचा, त्याच्या याला करायचा आणि मग पुढे पुढे चालायचो आम्ही असं.
हं.
आणि ती गर्दी, लोकांचे धक्के लागतायत, ते चालूच होतं.
हो, हो. ते चालूच होतं. हां.
त्यांनाही कळायचं नाही हा असा का चालतोय, कोणाला वेळच नाही एवढा कोणाला बघायला की त्याला काय होतंय.
हां. नाही.
आणि मग दीड एक तास झाल्यावर मी त्याला म्हटलं की अरे हिलरी स्टेप कसं उतरणार आपण आता, बस झालं म्हटलं किती. तर तो म्हणे सर हिलरी स्टेप तर गेली.
हां, ओह!
हिलरी स्टेप क्रॉस केली आपण.
<chuckles> अरे वाह!
तो म्हणला, सर हिलरी स्टेप हम उतर गए.
आणि that's one of the dangerous spots isn't it?
Exact.
डोळस माणसालाही म्हणजे.
हा, त्या त्या धुंदीमध्ये मी उतरून गेलो ती. त्याचे इन्स्ट्रक्शन फॉलो करत करत, चाचपळत चाचपळत चाचपळत. अंधारात सुख असतं हे आपल्याला आपल्याकडे म्हण आहेच.
<chuckles>
त्यामुळे मी मी चालतोय हे हिलरी स्टेप आहे का नाहीये काय फरक पडतो, मला तर असंही काही दिसत नाहीये, मला चाचपडतच चालायचंय.
हो. हो, हो.
मला फक्त ग्रेडियंटशी जो फरक पडतो आहे तो मी कधी रोपला धरत, कधी इकडे करत, कधी इकडे करत.
हं.
तर ते झाल्यावर मग मला अजून कॉन्फिडन्स आला. आणि तेवढ्यात तो म्हणला की सर दो खबर आहे.
हां.
म्हणलं क्या? आता आमचा प्रवास तर खूपच स्लो झाला ना, असं उतरणं तर समिटवरनं कॅम्प फोरला माणूस एक तासात उतरतो, एक ते दीड तासामध्ये कॅम्प फोर पर्यंत येऊन जातो माणूस, फास्ट उतरतो उतरताना. पण आमचं तर आता माझ्या स्पीडने चालू झालं एकदम स्लो, थांबत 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 रात्री आठ वाजले मला.
मग तुम्हाला कॅम्प फोरला यायला किती वेळ लागला? बारा तास लागले?
हम्म.
वॉव!
तो म्हणे दो खबर है, एक बुरी है एक अच्छी है. म्हणे क्या पहिले बताऊ? म्हणलं पहिले बुरी खबर बता. म्हणलं आता अजून काय बुरी नाही ना तो, पण ती खरंच खूप बुरी होती.
अजून काय बोरी? हां.
तो म्हणला डॉन गया. म्हणलं अरे ऐसे कैसे गया डॉन? तो म्हणे बस समिट पे पोहोचा और कोलॅप्स हो गया. डॉन हा अमेरिकन माणूस होता आमच्यासोबत दोन महिने. त्याचे सहा शिखर झाले होते सिक्स कॉन्टिनेंट मधले आणि हे सातवं होतं.
हो.
डेनाली करताना त्याचे बोटं गेली होती, ती बोटं त्याने चांदीच्या चेन मध्ये प्रिझर्व करून आणली होती. आणि तो मला नेहमी म्हणायचा, Doc I am going to keep them on the summit of Everest. आणि तो म्हणला हे मी एव्हरेस्टच्या समिटवर ठेवणार आहे.
हं.
पण बिचारा त्याचं अख्खं शरीर त्याला ठेवावं लागलं, असं झालं. तर मला त्यामुळे, आणि आमचे दोन महिने ओळख झाल्यापासून खूप छान गेले होते बेस कॅम्प.
हां.
मला फार वाईट वाटलं की अरे म्हटलं तुमने फिर उसको सीपीआर नहीं दिया क्या?
हो, हो.
तो म्हणे सर सब किया लेकिन नहीं हुआ कुछ भी.
हां, हां.
ते शॉकच होता मला. मग त्याला म्हटलं इसमें अच्छी क्या होगी बात?
हं.
तर अच्छी अशी झाली की डॉनचा शेर्पा आणि माझा शेर्पा हे दोघं सख्खे भाऊ. तर मग तो एकटाच परत येत होता ना, त्याने पाहिलं आम्हाला दोघांना लंगड चाललेत, मग तो थांबला आणि तो जॉईन झाला.
हां. हो, हो. हां.
म्हणजे आता मला एकाचे दोन झाले मदतीला.
हो, हो.
मग मला एक पुढे आणि एक मागे झाला आता इन्स्ट्रक्शन द्यायला.
हां.
तर असं करून आम्ही तिघही मग रात्री आठला कॅम्प फोरला पोहोचलो. Till now there only two people on this earth who has descended Everest blindfoldedly. One is Brent Dickinson from U S A and another one is me.
बापरे!
Brent Dickinson तर एकटा उतरावं लागलं त्याला, तो तर फारच त्याची स्टोरी फार सॉलिड आहे. तर असं ते इव्हेंटफुल झालं जरा.
बरं.
आणि मला तिथे रात्री पोचल्यावर मला कळालं की महेंद्रही तिथेच थांबलाय. महेंद्रला म्हटलं तू का थांबला?
हो, हो.
तो म्हणे मी तुला सोडून कसा जाणार. आणि त्याच्याही डोळ्याला थोडं आईसमुळे कॉर्नियल इरिटेशन झालं होतं, त्यामुळे ब्लाइंडनेस नव्हता, पण त्याला डोळे उघडे ठेवायला दुखायचं.
हो.
मग तो तिथेच थांबला. मग रात्री आम्ही कॅम्प फोरला झोपलो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि मग तसंच तोपर्यंत मला थोडं थोडं असं दिसायला लागलं होतं की जसं आता तुम्ही हा गुलाबी एक गुलाबी गोळा आहे काहीतरी हलतोय असं, निळा ड्रेस घातलेला एक निळा असं एवढं दिसायला लागलं होतं. तर मग आम्ही सकाळी कॅम्प फोर वरनं उतरायला सुरुवात केली.
आणि थँकफुली you are a doctor, त्यामुळे तुम्हाला अंदाज होता की हे परत येणार आहे, आता परमनंट नाही गेले वगैरे असं उगीच.
हो हो, टेम्पररी असतो हा ब्लाइंड.
हां, हां.
मग कॅम्प फोर वरनं सकाळी निघालो आम्ही आठला आणि रात्री आठला कॅम्प टू ला पोहोचलो. मग आता माझ्यासोबत तीन जण होते, दोन शेर्पा आणि माझा भाऊ महेंद्र.
हो.
तर असं करत आम्ही कॅम्प टू ला आलो आणि मग तिथनं मग त्यामुळे मला एक्सपोजर जास्त झालं.
<chuckles>
म्हणजे आठ हजार मीटरच्या वरती मी दहा तास होतो म्हणजे उतरायला, म्हणजे जर फक्त उतरायचा वेळ पकडला तर असा एकोणीस तास.
हं. हं, हं.
आणि मी पडत पडत ते याला हात लाव, तिकडे बर्फाला हात लाव, वॉलला हात लाव, त्याच्यामुळे मग मला फ्रॉस्ट बाईट बसलो.
हं, हं. हा एपिसोड आवडला ना हे जरूर कळवा. थम्स अप द्या. पुढच्या एपिसोडपर्यंत चिल करा. Stay inspired, stay curious.